नमस्कार मित्रांनो, माझं नाव सर्वज्ञ. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे साखरेला आल्या सापाला मारून गेल्या. एक साप होता. तो रोज फिरायला यायचा. त्याला भूक लागली की झाडाच्या वर चढून कधी कबूतर खायचा, कबूतर नाही मिळाले तर कबुतरांची पिल्ले खायचा. तर मग एक दिवशी काय झालं, त्याला असं रोजच वाटायचं की आपल्याला फुकट खायला भेटते, म्हणून तो खुश असायचा. एक दिवशी एक सापाला खूप भूक लागलेली. तो वर गेला आणि कबूतर नव्हते म्हणून त्यांनी कबुतराची पिल्ले खाल्ली. त्या कबुतराचं नाव होतं पिऊ. पिऊ रडत रडत एका दगडावर बसली. मग काकराज तिचा मित्र आला आणि तो म्हणाला, काय झालं ग पिऊ, अशी का रडतीयस तू? पिऊनी सगळं सांगितलं त्याला. तर मग तो म्हणाला, पिऊ तू आणि तो तर काकरा तो तर साप मला पण आवडत नाही. पिऊ तू एक काम कर, खूप साऱ्या साखर गोळा कर आणि तुम तुमच्या झाडाच्या बाजूला कुठलं तरी वारुळ असेल तर तिथे ती पसरव आणि पस पसरवत पसरवत त्या सापाच्या घरी ने. ते झालं ना की मग बघ, आणि साप बाहेर येईल तसा तू त्याच्या त्याच्या अंगाचा एक लचका तोड. तो तुला पकडायच्या आधी झडप घेऊन लचका तोड. मग त्याने काय के पिऊ म्हणते, ते केल्यावर काय होईल काकराज? तर मग काकराज बोलतो, तू स्वतःच बघ डोळ्यांनी. आणि काकराज त्याच्या मार्गाने जातो. नंतर जेव्हा पिऊला वाटतं की कधी ना कधी तरी साप येईलच बाहेर फिरायला, पिऊ वाट बघत होती कधी येईल. जसं साप बाहेर आला तसं पिऊनी त्याच्या अंगावर झडप घेऊन लचका तोडला. नंतर साप घाईघाईने त्याच्या घराच्या आत गेला. मुंग्या साखर नेत होत्या तर त्या साखर टाकून त्याचा त्यांना सापाच्या रक्ताचा वास आला. मग त्या साखर टाकून सापाकडे गेला आणि मग त्या मुंग्यांनी सापाला मारून टाकलं. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. मित्रांनो, जर तुम्हाला अशीच माझे अजून व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही पाठवा. Thank you.